मंडळी, आता खरी आपली परीक्षा आहे. यामध्ये मीडियम गॅस आहे मंडळी, मीडियम गॅस करूनच आपण हे छान भाजून घ्यायचं आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे 2 वाटी बेसन आहे, याच वाटीनं ही 1 वाटी साखर आहे, याच वाटीनं अर्धी वाटी रवा आहे, बदाम काजू आणि पिस्ते आहेत बारीक बारीक कापलेले, आणि हे जायफळ आहे, तूप आहे, कारण यामध्ये तुपाचा वापर आपल्याला भरपूर करावा लागेल. चला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपण रवा भाजून घ्यायचा आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा आपण असा भाजायचा आहे, भाजायचा तर आहेच पण कलर नाही चेंज करायचा, लाल असा करायचा नाही, मीडियम गॅसवरती. तूप गरम झालेलं आहे, आपण यामध्ये हे ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. थोडेसे कुडकुडीत असे फ्राय करायचे आहेत, जेणेकरून आपण खाताना दाताखाली लागलं पाहिजे. फ्राय झालेलं आहे, आपण आता काढायचं आहे. असं झाऱ्यानं काढायचं म्हणजे काय होईल, तूप खाली छान डीप होईल. हात पण सांभाळायचा आहे, यापेक्षा तुम्ही काय करा मोठ्या भांड्यातच काढायचं. हे सर्व आपण काढून घेतलेलं आहे. पुढे काय करायचं आहे, पुढचं प्रोसेस आपण बघूया. तूप टाकायचं आहे आपण, तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. तूप छान गरम झालेलं आहे, आपण आता बेसन यामध्ये टाकून घ्यायचं. एकदम पटकन टाकायचं नाही, थोडं थोडं आपण बेसन यामध्ये टाकायचं आहे. बेसन भाजताना आपल्याला खूप काळजी घ्यायला लागते. यासाठी आपण काय करायचं, हे भांड जे असतं बेसन भाजण्याचं जाड तळाचं घ्यायचं. यामुळे काय होईल, बेसन छानपैकी भाजलं जाईल, करपणार नाही किंवा कच्चं राहणार नाही. तर आपण काय करायचं, थोडं थोडं करून तूप टाकून हे बेसन छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. भाजताना याकडे वारंवार लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्णपणे हे बेसन तुपामध्ये मिक्स झालं पाहिजे असं भाजायचं आहे. थोडं भाजल्याच्या नंतर आपण आणखीन यामध्ये तूप टाकूया. याची रेषा रेषा पूर्ण भाजलं पाहिजे, दाताखाली नाही लागलं पाहिजे. कच्चं बेसन दाताखाली लागलं तर कुठलाही पदार्थ आपल्याला खाण्याला फार इरिटेट होतो, याची पण काळजी आपल्याला घ्यायची आहे. इथपर्यंत भाजल्याच्या नंतर आणखीन आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. हे बघा, असं भाजलं गेलेलं आहे.
आणखीन आपण याला छान भाजून घेऊया. असं चेपून चेपून भाजायचं आहे आपल्याला, यामुळे याचा एक एक रेषा भाजला जाईल. चला मंडळी, हे असं आलटून पालटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्ण अशी चारी बाजूने असं पलटी करून, म्हणजेच आलटून पालटून पूर्ण असं भाजायचं आहे की आपली घरातली मंडळी म्हणली पाहिजे की बाबा सुगंध फार छान दरवळलेला आहे, किंवा मग बाजूवाले पण येऊन बोलले पाहिजे बाबा तुमच्या घरात काय आहे आज, सुगंध छान दरवळतो. तर असं समजायचं की आपलं बेसन छानपैकी भाजलेलं आहे. चला, कलरमध्ये चेंज तुम्हाला दिसतच असेल. असं हे चेपून चेपून भाजायचं आहे असं, म्हणजे याचा एक एक रेषा छान भाजला पाहिजे, दाताखाली कचकच नाही लागला पाहिजे. पुढचं प्रोसेस आपल्याला काय करायचं आहे, याच कंडिशन मध्ये आपण साखर ऍड करायची आहे. यामध्ये आपण पिठी साखर नाही टाकणार आहोत, यामध्ये आपण जाडी साखरच टाकणार आहोत. थोडीशी दाताखाली किरकिर लागली पाहिजे असा लाडू आपल्याला बनवायचा आहे. बघा ना, ते भुऱ्याचा लाडू कसा असतो, आपण हे ओरिजिनल रित्या लाडू कसे बनवायचे, भेळ मिसळ न करता परफेक्ट रित्या कसं बनवलं आहे हे बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. 2 वाटी बेसनसाठी 1 वाटी साखर आपण टाकायची आहे. साखर टाकून आपण हे मेल्ट होईपर्यंत छान फिरून घ्यायचं आहे. बेसन भाजताना कमीत कमी 8 ते 9 मिनिट लागतात मंडळी, तरच बेसन छान भाजलं जातं, नाहीतर मग कच्चं राहतं, लाडू आपल्याला खावासं नाही वाटणार. यासाठी फार काळजी घ्यायला लागते मंडळी बेसनचे लाडू करताना. चला, यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. यामुळे काय होईल की आपली साखर लवकर मेल्ट होईल. जसं की हे बदाम, काजू, पिस्ते फ्राय केलेल्या सुरुवातीला. हे जायफळ आहे मंडळी, जायफळ कधीही अशा किसणीवरती घासून घ्यायचं आहे, जायफळ कुठलं जात नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून थंड झाल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण रवा यामध्ये मिक्स झाला पाहिजे. गॅस खाली चालूच आहे मीडियम. आपण आता गॅस बंद करून थंड होण्याची वाट बघूया. चला मंडळी, ऑलमोस्ट कोमट कसं खरबरीत झालेलं आहे. यामध्ये साखर पण थोडीशी लागेल आणि रवा पण लागेल, तर लाडू आपल्या दाताला चिकटणार नाही. यासाठी मी साखर वाटली नव्हती. जर तुम्हाला जाडी साखर नसेल टाकायची तर तुम्ही मिक्सरमध्ये पिठी साखर करू शकता. मी मुद्दामच दाताला थोडं किरकिर लागावं यासाठी असं केलं आहे. अगर पिठी साखर टाकली असेल कितीही करा दाताला लाडू चिकटतोच, अगर व्यवस्थित नाही भाजला गेला तर. चला, आपला लाडू छान मिक्स झालेला आहे. असा एक साचा घ्यायचा आहे, तूप लावायचं आहे. पहिल्या वेळेसच लावतो, नेक्स्ट टाइम लावायची गरज नाही. ज्याच्यामध्ये लाडू ठेवणार आहोत त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकायचं आहे. यामध्ये तुपाचा वापर आपल्याला भरपूर करावाच लागतो.
तूप आपण एवढं टाकलेलं आहे आणि एवढं उरलेलं आहे, हे साधारण 200 ml चं माप आहे. दूध आपण 100 ml टाकलेलं आहे. साचा पूर्ण पॅक करायचा आणि हे काय करायचं, हाताने थोडासा असा लाडू करायचा आणि इथून आपण काय करायचं, चेपून चेपून भरायचं आहे. चेपून चेपून भरल्यानं काय होईल, आकार छान येईल आपल्याला मोदक सारखा. किंवा मग तुम्ही हाताने पण लाडू वळू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. पण हा गणपतीचा फेस्टिवल असल्या कारणाने मला याला मोदकचा आकार द्यायचा आहे. मंडळी, चेपणं फार महत्वाचं आहे, कारण चारी बाजूला हे पूर्णपणे पॅक झालं पाहिजे तरच आकार छान येईल. याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. चारी बाजून आपण असं छान पॅक करायचं आहे. त्यानंतर साचा आपण असा ओपन करायचा आहे. आता दुसरी पद्धत दाखवत आहे मी. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आतून आणि साच्यामध्ये काय करायचं आपण, हे हा बॅटर एकसारखा करून थोडासा चेपून भरायचा आहे. याला छान मोदकाचा आकार येईल. रवा टाका, रवा नाही टाकला तर काय होतं, बेसन आपलं एकदम बारीक असतं तर ते दाताला चिकटलं जातं. रवा टाकणं गरजेचं आहे किंवा मग बेसन थोडंसं जाडसर असावं. साखर तर माझ्या मते तुम्ही पिठी नाही नका टाकू, असंच मी जसं केलं तसं बनवा, लाडू खूप छान लागल. बेसन आपलं एकसारखं भाजलेलं आहे. आता साचा आपल्याला चारी बाजून असा पॅक करून घ्यायचा आहे, पूर्ण चारी बाजून पॅक करायचा आहे. आणि हे सारण आपण एकसारखं असं करून यामध्ये अगदी चेपून चेपून, म्हणजे आकार छान येईल, मध्ये फोकळ राहणार नाही, याची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. या अगोदर पण मी मोदकाचे व्हिडिओ टाकलेले आहेत बेसनाच्याच, तो तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. त्यानंतर चारी बाजून आपण असा बाहेरून पॅक करायचा आहे. काय होईल म्हणजे ह्याचं छान आपल्याला आकार येईल. आता आपण अलगद ओपन करायचं आहे. हे बघा, पूर्ण निघालेलं आहे याचं. हे बघा, आकार छान गोल आलेला आहे. बघा कसा दिसतो हे बघा. तर असे आपले 3 मोदक झालेले आहेत. चला मंडळी, आता आपण सर्व झाल्याच्या नंतर भेटायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला बदाम, काजू, पिस्ते दिसतील, रवा दिसेल. चला मंडळी, आपलं मोदक सर्व बनवून झालेले आहेत. 2 वाटी बेसनमध्ये जवळजवळ 12 मोदक झालेले आहेत. कारण हा साचा खूप मोठा असल्या कारणाने छान टपोरे मोठे मोठे मोदक झालेले आहेत. मोदक करताना काळजी घ्यायची, आपल्याला जर पॉइंट बरोबर पाहिजे असेल तर खालचा जो पॉइंट असतो ना, तो आपण असं दोन्ही बोटामध्ये पॅक पकडायचा, त्यानंतरच आपण यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरताना एकदम चेपून चेपून भरलं तर हा पॉइंट आपला व्यवस्थित येईल, कारण मोदक म्हटलं तर पॉइंट आलाच पाहिजे, तरच आपला मोदक सुबक सुंदर दिसेल. चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? चला मंडळी, व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा. आणि हा व्हिडिओ बघा आणि बनवा. Thank you for watching my channel.